दुपारच्या जेवणामध्ये असा चमचमीत बेत असला की मस्तच. नमस्कार मंडळी, karishmas mejwaniमध्ये आज आपण दुपारच्या जेवणासाठीचा मेनू बघतोय. अगदी मस्त पालक पनीरचे पराठे बनवलेले आहेत, एक वेगळ्या पद्धतीने आणि सोप्या पद्धतीने बनवलेले आहेत. बघू शकता छान असे पराठे फुललेले आहेत, टुमटुमीत फुगलेले आहेत. रोजच्या घरातल्या सामानातच आपण ही थाळी बनवू शकतो. अगदी रुचकर अशी ही थाळी बनवून तयार होते, सगळ्यांना नक्कीच आवडेल. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्कीच पहा. सगळ्यात आधी आपल्याला पालक ब्लांच करून घ्यायचा आहे. ब्लांच करून घ्यायचं म्हणजे पालकला थोडंसं मिनिटभरासाठी शिजवून घ्यायचं, जास्त वेळ शिजवायचं नाही किंवा तुम्ही गरम पाण्यातून काढून घेतला तरीही चालेल. तर इथे मी एक मोठी पालकची पाने गरम पाण्यामध्ये टाकून घेतली, थोडंसं खालीवर केलं आणि आता ही पाणी काढून घ्यायची आणि थंड पाणी जे असतं त्या पाण्यामध्ये ही पाने टाकून घ्यायची. म्हणजे काय होतं की अशी प्रोसेस केल्यामुळे याचा कलर बदलत नाही, पराठ्यांना छान हिरवागार कलर येतो. तर ही प्रोसेस नक्कीच करा किंवा तुम्हाला करायची नसेल स्किप केली तरीही चालेल, फक्त आपण कलरसाठी ही प्रोसेस करतोय. आता ही सगळी पानं मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायची. सोबतच आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या, एक इंच आल्याचा तुकडा आणि थोडंसं पनीर टाकून घ्यायचं. अर्धा वाटी पाणी टाकून याची प्युरी बनवून घ्यायची. या पद्धतीने पेस्ट बनवून घ्यायची. बनवलेली पेस्ट एका परातीमध्ये काढून घ्यायचं. त्यामध्ये एक चमचा गरम मसाला पावडर, एक चमचा धना पावडर, एक चमचा जिरा पावडर, एक चमचा चिल्ली फ्लेक्स टाकून घ्यायची. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. दोन चमचे तेल टाकून घ्यायचे आहेत आणि एक चमचा ओवा थोडासा हातावरती चोळून टाकून घ्यायचा. दोन चमचे तीळ टाकून घ्यायची. थंडीमध्ये बनवतो त्यामुळे पौष्टिक असतं. आणि आता हे सगळं छान असं एकजीव करून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. पनीरचे छोटेसे तुकडे राहिले असतील तर ती देखील व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आणि छान असं एकजीव करून घेतल्यानंतर यामध्ये आता आपण गव्हाचं पीठ टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी जवळजवळ तीन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि हे छान असं मळून घ्यायचं आहे. तुम्हाला जर थोडेसे कुरकुरीत पराठे हवे असतील तर यामध्ये तुम्ही दोन चमचे बेसन पीठ देखील टाकून घेऊ शकता. जसं चपातीला मळतो त्या पद्धतीचं कणिक मळून घेतल्यानंतर हे कणिक आपल्याला पंधरा मिनिटांसाठी भिजत ठेवायचं आहे. तोपर्यंत मसाला बनवून घेऊयात. मसाला बनवण्यासाठी पॅनमध्ये एक चमचा ओवा, दोन चमचे धने, एक चमचा जिरे आणि एक एक चमचा बडीशेप टाकून घ्यायची. सोबतच एक चमचा कसुरी मेथी टाकून खमंग असं भाजून घ्यायचं आहे. भाजून थंड केल्यानंतर हा सगळा मसाला उकळीमध्ये टाकून घ्यायचा आहे आणि बारीक असा कुटून घ्यायचा आहे. तुम्हाला जर ही उकळ मागवायची असेल तर टॅग प्रोडक्टवरती क्लिक करून तुम्ही ही उखळ मागवू शकता. छान कुटून झाल्यानंतर हा मसाला आता बाजूला ठेवून देऊयात. त्यानंतर पॅनमध्ये एक मोठा चमचा तेल घ्यायचं आहे. यामध्ये एक चमचा जिरे तडतडवून घ्यायचे आहेत. सोबतच दोन बारीक चिरलेले कांदे, एक हिरवी मिरची, अर्धा चमचा मीठ आणि एक चमचा लसूण आले पेस्ट टाकून छान कांदे मध्यम आचेवरती तळून घ्यायचे आहेत, परतवून घ्यायचे आहेत. कांदा थोडासा परतला की यामध्ये दीड चमचा काश्मीरी लाल तिखट टाकून घ्यायची, एक चमचा गरम मसाला पावडर टाकून घ्यायची. तुम्हाला जास्त तिखट हवं असेल तर लाल तिखट टाकू शकता. हे छान परतल्यानंतर दोन टोमॅटोची प्युरी यामध्ये टाकून घ्यायची आणि तेल सुटूसपर्यंत मध्यम आचेवरती परतवून घ्यायचे आहे.
त्यानंतर यामध्ये तीन उकडलेले बटाटे टाकून घ्यायचे. सोबत जो मसाला बनवून घेतलेला होता आपण तो मसाला यामध्ये टाकून घ्यायचा. थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आणि अर्धा लिंबू पिळून घ्यायचा. लिंबाऐवजी तुम्ही आमचूर पावडर देखील इथे वापरू शकता. आमचूर पावडर नसेल तर मी घरातल्या सामानातच म्हणजेच जे अवेलेबल आहे त्यामध्ये बनवून दाखवलेलं आहे, त्यामुळे इथे मी अर्धा लिंबू वापरलेला आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्ये आता जितपत तुम्हाला रस्सा भाजी हवी आहे त्यानुसार गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी एक ग्लास गरम पाणी टाकून घेतलेलं आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ लागलं तर चवीनुसार पुन्हा एकदा मीठ टाकून घ्यायचं आणि झाकून मंद आचेवरती दोन मिनिटांसाठी शिजवून घ्यायचं आहे. तर दोन मिनिटांनंतर मस्त अशी चमचमीत बटाट्याची रस्सा भाजी बनवून तयार झालेली आहे. वरून थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची, गॅस बंद करून घ्यायचा आणि जशी हॉटेलमध्ये असते तशी अगदी चमचमीत ही भाजी बनवून तयार झालेली आहे. पराठ्यासोबत पुरीसोबत अगदी भन्नाट चवीची लागते, त्यामुळे ही भाजी नक्कीच ट्राय करून पहा. आता आपण ही भाजी ठेवून देऊया साईडला आणि जे पराठे आपले राहिलेले होते ते पराठे बनवून घेऊयात. पीठ भिजत ठेवून इथं पंधरा मिनिटे झालेले आहेत. आता या पिठाचे आपल्याला गोळे बनवून घ्यायचे आहेत. जसं आपण चपातीसाठी बनवतो नॉर्मल गोळे, त्या पद्धतीचे गोळे बनवून घ्यायचे आहेत आणि सगळे गोळे एकाच वेळेस बनवून घेऊयात, म्हणजे चपाती लाटताना पटकन लाटल्या जातात आणि आपलं काम हे सोपं होऊन जातं. आता सुक्या पिठामध्ये एक गोळा गोळवून घ्यायचा आणि लाटून घ्यायचा आहे. थोडंसं छोटं लाटल्यानंतर तेल लावून घडी घालून घ्यायची, जशी आपण पुडाची चपाती लाटतो त्या पद्धतीने. म्हणजे पराठे जास्त वेळपर्यंत मऊ राहतात. तुम्ही डब्यामध्ये देणार असाल तरी देखील हे मऊ राहतात, याकरिता घडी घालून पराठे लाटून घ्यायचे आहेत. आता तुम्हाला त्रिकोणी चौकोन आकारामध्ये हवा असेल तर तसं तुम्ही लाटून घेऊ शकता. मी तर नॉर्मली गोल आकारामध्ये लाटून घेतलेलं आहे. आता लाटून घेतल्यानंतर भाजून घेऊयात. भाजण्यासाठी मी जो तवा वापरलेला आहे किंवा लाटण्यासाठी जे पळपूट मी वापरलेलं आहे ते तुम्हाला ऑर्डर करायचे असतील तर टॅग प्रोडक्टवरती क्लिक करून तुम्ही मागवू शकता. तिथे सगळे तुम्हाला दिसतील प्रोडक्ट, तिथून तुम्ही परचेस करू शकता. आता दोन्ही बाजूनी खमंग असं तेल, तूप, बटर जे आवडतं ते लावून भाजून घ्यायचे आहेत. बघू शकता छान असे टुमटुमीत फुगलेले आहेत पराठे, मस्त असे बनून तयार झालेले आहेत. तर याच पद्धतीने आपण सगळे गरमागरम पराठे बनवून घेऊयात आणि हे गरमागरम पराठे आलूच्या भाजीसोबत, बटाट्याच्या भाजीसोबत सर्व करूयात किंवा तुम्ही दहीसोबत खाऊ शकता किंवा लोणच्यासोबत खाऊ शकता, रायत्यासोबत खाऊ शकता. इतके मस्त लागतात, भन्नाट चवीचे लागतात. त्यामुळे दुपारच्या जेवणामध्ये असा बेत नक्कीच करून पहा. मार्केटमध्ये फ्रेश अशी पालकची भाजी येत आहे. पनीर थोडंसं घरी बनवलं किंवा बाहेरून आणलं तर तुम्ही अशा पद्धतीचे पालक पनीरचे पराठे बनवू शकता. जर स्टफ्ड पनीर पराठे तुमचे फुटत असतील तर या पद्धतीने तुम्ही पालक पनीर पराठे नक्कीच बनवून पहा. रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा.